मान्सून पाऊस मागील आठवड्यापासून जोरदार हजेरी लावत आहे. आंबेगावच्या पश्चिम पट्ट्यात चांगला मुसळधार पाऊस झाल्याने धरण पातळी वाढत आहे. डिंभे धरण पन्नास टक्के भरले आहे. पश्चिम पट्ट्यात सर्वत्र जोरदार पाऊस झाल्यामुळे भात खचरे भरली असून तांदळाच्या रोपांची लागवड केली जात आहे. बुधवारी जास्त पाऊस झाल्याने पुणे जिल्हाधिकारी यांनी शाळा व कॉलेजेसला सुट्टी जाहीर केली आहे. आंबेगावचे आमदार व महाराष्ट्र राज्याचे सहकार मंत्री यांनी सुद्धा काही सूचना व सावधगिरी बाळगण्याचं आवाहन सोशल मीडियाच्या माध्यमातून केले आहे. अधिकृत माहिती अन्वये हवामान विभागाने दिवसभर व रात्री पुणे जिल्ह्यात मुसळधार पावसाचा इशारा जाहीर केल्यामुळे नागरिकांनी अत्यावश्यक कामासाठीच बाहेर पडावे. जिल्हा व्यवस्थापन व पाटबंधारेच्या अधिकारी सूचनांचे पालन करावे. तालुक्यात कोठेही घटना घडल्यास घाबरून जाऊ नका. पाऊस खूप जास्त पडत आहे. रस्ते पाण्याखाली गेले आहेत. पाण्याखाली मोठमोठी खड्डे असल्याची शक्यता असल्यामुळे टू व्हीलर, फोर व्हीलर चाल व्यवस्थित चालवा. पाण्याच्या प्रवाहात गाड्या चालवण्याचा धाडस करू नका. लाईटच्या डीपी शेजारून जाताना सावधपणे जा. झाडाखाली थांबू नका. होर्डिंग शेजारी उभे राहू नका. महत्त्वाच्या कामाशिवाय घराबाहेर पडू नये. कृपया आपली आणि आपल्या कुटुंबाची काळजी घ्या व सुरक्षित राहा. आपल्याला मदत हवी असल्यास प्रशासनाच्या पुढील क्रमांकावर संपर्क करावा. प्रांताधिकारी Shri Govind Shinde nine four two three one one six six one one. Tehsildar Ambegaon Shri Sanjay Nagtilak nine eight double two zero three five four eight zero. नायब तहसीलदार nine eight three four seven zero three three five eight. माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष Vivek Walse Patil nine nine two one three one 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 one. Prakash Gholap nine four two one zero one four nine nine seven.
जाऊ द्या, जाऊ द्या, जाऊ द्या. हम्म. हम्म.
जनसंपर्क कार्यालय zero two one three three two two three three five nine.
हम्म.
सुरक्षित रहा, सावध रहा. मुख्य संपादक तेज तुफान न्यूज, अयुब शेख, आंबेगाव, पुणे.
हम्म.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.